भाजपकडून आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. यावेळी किरण सामंतांनी माघार घेतली आहे. उद्याच नारायण राणे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि राणेंची थेट लढत आता ठाकरे गटाच्या vinayakraut यांच्यासोबत होणार आहे. त्यामुळे कोकणात लोकसभा निवडणुकीत धुमशान पाहायला मिळणार आहे. नारायण राणे यांना अधिकृत उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर सिंधुदुर्गमध्ये भाजप कार्यकर्त्यांनी राणेंच्या बंगल्यासमोर फटाके वाजवत जल्लोष साजरा केला. राणेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नितेश राणेंनी किरण सामंत आणि उदय सामंत यांना फोन करून त्यांचे आभार मानले.
आनंद जिंकण्यासाठी आम्ही लढतो आणि जिंकणार.
मोठं शक्ती प्रदर्शन मोठं शक्ती प्रदर्शन असू शकतं.
नाही, शक्ती का शक्ती आहेतच ना, प्रदर्शन करायची सवय नाही मला. नाही तर काय नाही, त्यासाठी काय आज जाहीर झाले, उद्या ज्यांना क- समजलंय उद्या फॉर्म भरणार ते येतील सगळे.
राणेसाहेब जर तरवर विश्वास ठेवत नाहीत, मात्र आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. किती लाखांच्या फरकाचा?
अडीच लाखाच्या फरकाने मी निवडून येणार.